नमस्कार मित्रांनो, जे का रंजले गांजले त्यासी म्हणे जो आपुले, तोची साधू ओळखावा, देव तेथेची जाणावा. अगदी याप्रमाणे रंजले गांजल्यांची सेवा करणारे महान विभूती, महान संत, महान त्यागी व्यक्तिमत्व आपल्यासाठी देवच असतात. अशा देवत्वाचं काम करणारे एक दाम्पत्य आपल्याकडे आहे. त्या दाम्पत्याच्या वन्यसेवेला, प्राण्यांच्या पक्ष्यांच्या सेवेला तोड नाही. अशा मुक्या प्राण्यांची सेवा करणारे सिद्धार्थ सोनवणे आणि सृष्टी सोनवणे ताई यांनी स्थापन केलेल्या सर्पराज्ञी प्रकल्पामध्ये दत्त जयंतीच्या औचित्याने निसर्ग महोत्सवाचं, निसर्गार्पण महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं होतं. निसर्गाच्या सहवासात, झाडांच्या, पशुपक्ष्यांच्या सान्निध्यात सर्पराज्ञी वन्यजीव पुनर्वसन केंद्र तागडगाव येथे दत्त जयंतीच्या निमित्ताने हा महोत्सव नुकताच पार पडला. सांस्कृतिक नंदनवन निर्मितीचा प्रकल्प या ठिकाणी सध्या आकार घेत आहे. त्याच्या फलकाचे अनावरण यावेळी विभागीय वनसंरक्षक माननीय अमोल गरकळ साहेब, सहाय्यक वनसंरक्षक माननीय कैलास गीते साहेब, माननीय श्रीकांत काळे, अमोल सांगुळे साहेब आणि हभप स्वामी विवेकानंद शास्त्री यांच्या उपस्थितीमध्ये करण्यात आलं. आणि त्याचबरोबर वन्यजीव पुनर्वसन केंद्रात मागील काही दिवसापासून उपचार घेऊन बरे झालेले अजगर, घुबड, काळवीट, मोर अशा प्राण्यांना यावेळी मुक्त करून निसर्गार्पण करण्यात आले.
काळविटाला जीवनदान देत आहे. जखमी अवस्थेमध्ये सर्पराज्ञी वन्यजीव प्रकल्पामध्ये ते आलं होतं. आता ते बरं झालं आहे आणि ते मुक्त झालेलं आहे. अंदाज घेत आहे.
जा तुम्ही दादा, तुम्ही घेऊन जा त्याला तिकडे.
नाही का ना, लांब सोडा त्याला प्लीज, नको माणसं नको उगाच. वा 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 वा.
या ठिकाणी जखमी अवस्थेमध्ये हा अजगर एक महिन्यापूर्वी या प्रकल्पामध्ये आला होता.
हे जाते बरोबर.
सोडा ते, जाते बरोबर. थोडं डावचा हाताने जातं त्याला. गवत लय मोठं इथं, लय मोठं जागा आहे.
फुसकुतोय.
मी शूटिंग
तसं करायचं नाही.
येडी का?
फ्लाइंग.
नाही, असं व्यवस्थित.